maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
बसमध्ये छेडछाड करणाऱ्या मद्यधुंद व्यक्तीस रणरागिणीने दिला चोप. बसमध्ये छेडछाड करणाऱ्या मद्यधुंद व्यक्तीस रणरागिणीने चोप दिलाय. पुणे शहर सिटी बसमध्ये मद्यधुंद होऊन महिलेची छेड काढणाऱ्या एका व्यक्तीला वैतागलेल्या महिलेनं बसमध्येच अर्धा तास चोप दिल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. सदर महिला शिक्षिका असून आपल्या मुलासमवेत सिटी बसमधून प्रवास करत होती. मद्यधुंद व्यक्ती त्या बसमध्ये प्रवास करत असताना महिलेला अयोग्य जागी स्पर्श करत ती व्यक्ती सतावत होती. अखेर महिलेनं त्या मद्यधुंद व्यक्तीची कॉलर पकडून थोबाडी द्यायला सुरुवात केली. सुमारे 21 वेळा महिला शिक्षिका त्या व्यक्तीची पिटाई करत होती.
फुल दारू पिलेला. माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं, सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे, मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त
हा? दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं? काय केलं असतं?
सॉरी ना ताई.
का सॉरी? का सॉरी?
याच्या पुढे नाही.
तू दारू पिऊन आलाच कसा?
बरं, सॉरी.
10 रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो, नाही हो.
हा? नाही हो. तुला काय वाटलं, माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू दे?
अहो, नाही हो ताई.
हा? हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी फक्त. पूजा करून आलाय ना? प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तुम्हाला?
सॉरी म्हणलं.
कुठे हात लावला?
सॉरी म्हणलं.
हा?
सॉरी म्हणलं.
तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे. गव्हर्नमेंटची, तुझ्या बापाची गाडी आहे?
बरं, सॉरी म्हणलं.
हा, बरं, आला तर आला.
याच्या पुढे नाही.
मी जागीर तुझ्या बापाची? तुझी जागीर आहे? हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई.
हा? कुठे हात लावला?
अहो, मी फक्त
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो, काय ताई?
काय ताई काय?
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.